विकसित भारताचे ध्येय साध्य करण्यासाठी आगामी पाच वर्षे महत्त्वाची ठरणार आहेत त्यामध्ये स्टेट बँकसह बांक बँकिंग क्षेत्राचे वैशिष्ट्यपूर्ण योगदान राहील असे प्रतिपादन स्टेट बँक ऑफ इंडियाचे उपव्यवस्थापकीय संचालक विनोद कुमार मिश्रा यांनी केले स्टेट बँक ऑफ इंडिया पेन्शनर्स असोसिएशन पुणेच्या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून मिश्रा बोलत होते असोसिएशनच्या कार्याची माहिती देणारी दृकश्राव्य चित्रफित तसेच सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त स्मरणिकेचे प्रकाशन झाले स्टेट बँक पेन्शन्स असोसिएशनचे माजी सरचिटणीस विलास गंधे यांना संस्थापक एल एन पाबळकर स्मृती सुवर्णपदक देऊन सपत्नीक सन्मानित करण्यात आले पुण्यात आयोजित सोहळ्यात महाराष्ट्र सर्कलचे मुख्य सरव्यवस्थापक अरविंद कुमार सिंग उपमहाव्यवस्थापक हरीशकुमार राजपाल मुंबई मेट्रो सर्कलचे उपमहाव्यवस्थापक अमित जोग पुणे विभागाचे सतीश कुमार कोल्हापूर विभागाचे उपमहाव्यवस्थापक पंकज कुमार बरनवाल फेडरेशनचे अध्यक्ष जी के गांधी सचिव डी के बसू असोसिएशनचे अध्यक्ष प्रदीप देशपांडे सचिव सुधीर पवार आदी उपस्थित होते विलास गंधे यांनी आपल्या मनोगतात पाबळकर यांच्या स्मृतीनिमित्त प्रदान केलेले सुवर्णपदक हा असल्याची भावना व्यक्त केली डी बसू अमित जोग यांनीही मनोगत व्यक्त केले यावेळी प्रदीप देशपांडे यांनी आभार मानले तर वसुधा डोंगरे आणि सॅन्रा पोरे यांनी सूत्रसंचालन केले हे मुंबई महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यातील पेंचनची संघटना आहे आणि या संघटनेची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झाली होती तर आज आम्ही त्याचा गोल्डन ज्युबली महोत्सव साजरा करतो आहे पन्नास वर्षांच्या संघटनेला झालेली आहे आणि एकवीस सदस्यांपासून स्थापन झालेली संघटना आज बत्तीस हजारपेक्षा जास्त सदस्य या संघटनेचे आहेत म्हणजे पेन्शनरांना एकत्रित ठेवणं कारण बँकेतनं सर्व्हिसमन रिटायर झाल्यानंतर पेन्शनर सगळे विखोरले जातात तर त्यांना एकत्र ठेवणं त्यांच्यासाठी काही कार्यक्रम तयार करणं जेणेकरून ते त्यांच्या रिटायरमेंटच्या नंतर आयुष्यात ऍक्टिव्ह राहतील आणि दुसरं म्हणजे पेन्शनरांच्या ज्या समस्या आहेत पेन्शनच्या संदर्भात असतील किंवा आरोग्य इन्शुरन्स पॉलिसी मेडिकल हेल्थ या संदर्भात ज्या काही समस्या असतील तर त्या समस्या मॅनेजमेंट पुढे मांडायच्या आणि मॅनेजमेंटकडनं त्यासाठी नवीन नवीन पॅकेजेस मिळवून घ्यायचे आणि त्यातनं पेन्शनरांचं कल्याण करायचं हे आमच्या संघटनेचे मुख्य उद्देश हो सगळ्यात महत्वाचा आरोग्याचा जो विषय असतो तर आरोग्याच्या वेगवेगळ्या वेग समस्या वाढत्या वयामध्ये निर्माण होतात तर या समस्यांना त्या समस्यांवर मार्ग शोधण्यासाठी हो किंवा त्या संदर्भात बँकेकडनं मदत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आजचा कार्यक्रम जो आहे तो आम्ही पन्नास वर्ष पूर्ण केली आणि आज आम्ही गोल्डन जुबिली आमच्या संघटनेची साजरी करतोय आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर व्हावा अशी आमची इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीयुत विनोद कुमार मिश्रा हे डेप्युटी मॅनेजिंग डायरेक्टर एच आर अँड कार्पोरेट डेव्हलपमेंट ऑफिसर कॉर्पोरेट सेंटर मुंबई इथून स्पेशली आले त्यानंतर महाराष्ट्राचे जे मुख्य म्हणजे चीफ जनरल मॅनेजर आहेत श्रीयुत अरविंद कुमार सिंग हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्यानंतर आमचे डेप्युटी जनरल मॅनेजर दोन्ही सर्कलचे जे सी डी ओ म्हणजे याच्या आर रिलेटेड काम कर पाहतात तर तेसुद्धा इथं उपस्थित राहिले आणि पुणे आणि कोल्हापूरचे डी जी एम जे इथं पुणे आणि झो कोल्हापूर झोनचे इन्चार्ज तर तेसुद्धा दोन्ही डी जी एम इथं हजर झाले त्याच्यामुळं आमच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन इथं उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शनपर अनेक गोष्टी सांगितल्या आणि आम्हीसुद्धा आमच्या संघटनेच्या काय मागण्या आहेत तर त्यासुद्धा त्यांच्या पुढे मांडल्या आणि आम्ही धन्यवाद पण प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला की जेणेकरून बँकेने आत्तापर्यंत पेन्शनसाठी भरपूर केलेला आहे आणि करत राहील बँक आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील कायम राहू मी सुहासगंडी पुणे विभागीय उपकेंद्राचा सचिव माझ्या अंडर पुणे कोल्हापूर सोलापूर सातारा सांगली या जिल्हे माझ्या अंतर्गत आमच्या अंतर्गत येतात तर आजच्या या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त पाबळकर बद्दल बोलायचं झालं तर पाबळकर अवॉर्ड हे जे श्री एल एन पाबळकर लेट श्री एल एन पाबळकर आहे ही एकोणीसशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये ही संघटना स्थापन केली त्यात आज पन्नास वर्ष पूर्ण झाली त्यांचं जे पाबळकर एल एन पाबळकर गोल्ड मेमोरियल मेडल जे देतो आपण जे कोणी याआधी आधीचे जसे पूर्वीचे जे जनरल सेक्रेटरीज किंवा जे ऍक्टिव्हिस्ट असतील मी तर कुठले असले पूर्ण महाराष्ट्रातून जे असतील त्यांना आपण असं गोल्ड मेडल अवॉर्ड यंदाचा अवॉर्ड आपण श्री विलास गंथे हे पवारसाहेबांच्या आधी जे जनरल सेक्रेटरी होते त्यांना आपण हा पुरस्कार देतो गोल्ड मेडलमध्ये आपण कॅश प्राईज स्क्रोल शाल शार्सिपल्स देऊन त्यांचा आणि त्यांच्या सौभाग्यातील दोघांचा आपण सत्कार करतो अशी आपण पाबळकर अवॉर्ड गेल्या स्थापन झाल्यापासून आज तेवीस लोकांना दिलं आजचा आहे दरवर्षी आपण इट्स रिअली एस सेंट्रल जुबली गोल्डन ज्युबली ऑफिएनर्स असोसिएशन दिस इज फिफ्टीएर माय विच इज रिफ्लेक्टिंग युटिलिटी स्ट्रेंथ एन परपज फुलनेस ऑफ दिसोसिएशन आय एक्सटेंड माय वॉटवेल कॉंग्रेचुलेशन टू ऑल ऑफ यू हू हॅव कंट्रीब्युटेड टू दिस रिमार्केबल जर्नी टुडे एज वी सेलिब्रेट दिस मोमेंटस ओकेजन वी ऑल्सो एक्स नॉलेज द इन वॅल्युएबल कंट्रीब्युशन यू हॅव मेड टू द स्टेट बँक ऑफ इंडिया योअर वर्किंग लाईफ ऑर द ब बँक यू हॅव बिन इंस्ट्रुमेंटल इन क्रिएटिंग दिस बँक एज इट इज टुडे आय एम शोअर यू विल बी हॅपी टू सी द बॅटर यू हॅव पास्ट द नेक्स्ट जनरेशन It is going forward with lots of speed and in the last few years we have certainly achieved many milestones and that is because the platform set by. As we all know that the retirees are the bigger family, the larger part of the state bank of family with around 3 lakhs plus employees. And the serving employees are around 2,30,000. I think this Golden Jubilee celebration for SBI Pension Association for Maharashtra and MMR is a big uh, landmark. It started in 1974 with around three people and uh, three people starting and forming a association and to take care of the pensioner. Because in the bank, there uh, association federations, unions who take care of the serving employees. But association. So this starting of this association is a big landmark and because of that so many people have come and attending this uh,